आणि साहेब, तुम्हाला काय व्यक्त व्हायचं असेल एक दोन मिनटं खिलार संगोपना बाबतीत किंवा वास्तव भेटी बाबतीत तुम्ही व्यक्त होऊ शकता, एक तुमचं मत मांडू शकताय. तुम्हाला एक संधी.
नमस्कार,
नमस्कार.
मी विष्णू आपटे.
पुढे. हां,
मी आज मुंबईत दोन हजार सहामध्ये आलो आलो होतो अशा उद्देशासाठी की काहीतरी पोटा पाण्यासाठी नोकरीधंदा करावा, पण देवाची इच्छा असावी की काय माहीत नाही. आणि माझा ब्राह्मण ही जात असल्यामुळे मी एका मंदिरमध्ये पुजारी म्हणून राहायचो होतो. त्याच्यानंतर मला हे अनिल दळवी या मंदिरचे चेअरमन अध्यक्ष आहेत, त्यांच्या आणि आमच्या दोघात असं बोलणं झालं की चला आपण एखादी काय मंदिरसाठी ठेवली, त्याच्यानंतरचं पुढचं नियोजन काय असेल काय नसेल.
साहेब अनरिचेबल होते तेव्हा तुमच्याशी संपर्क करायला सांगितला होता ना?
हां, हो हो, चल,
धन्यवाद. हां, मग त्यावेळेला काय वाटलं तुम्हाला, माझा तुमचा संपर्क झाला किंवा मी काय दोन शब्द तुमच्याशी संवाद साधला?
अगदी उत्तमरित्या तुम्ही मला सांगितलं की काय करायला पाहिजे आणि कसं करायला पाहिजे. त्यानंतर मी दळवी साहेबांशी बोललो की साहेबांचा मला फोन आला, त्यांनी सांगितले की असं असं आपल्याला करायचं आहे, तुम्ही फ्री झालात की या, तोपर्यंत आपल्याला काय करायचं ते त्यांना मेसेज देऊन ठेवा.
जसं मोबाईलवरून मी तुम्हाला वाटलो किंवा संपर्क झाला, ते नंतर वास्तव आपली भेट झाली, काय फरक वाटला दोन्हीतला मोबाईलमधला आणि संपर्क?
मोबाईलपेक्षा पण वास्तव भेटल्यानंतर एकदम असं वाटलं की इथे राहावं अजून एक दोन तास, हां, तुमच्या सहवासात.
इथं राहावं, बिनधास्त राहू शकता, काही अडचण नाही.
हां.